हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला नवरात्री स्पेशल हा हार कसा बनवायचा घरच्या घरी ते दाखवणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे, पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे लक्षात येईल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. खूप सुंदर असा हार हा बनलेला आहे, कानातलेही बनवले आहे. तुम्हाला हवे असतील तर बिंदी, रिंग, ब्रेसलेट वगैरे तुम्ही याचं बनवू शकतात. खूप कमी लोकर इथे लागते. हार पण खूप सुंदर झालेला आहे, नक्की बनवून पहा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून मला नक्की कळवा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी हे 7 रंग वापरणार आहे. चॉकलेटी आहे, लाल रंग, हिरवा आहे, पिवळा आहे, लाईट निळा आहे, डार्क निळा आणि गुलाबी रंगाची लोकर आहे. रंग तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही घेऊ शकता. सिंगल एका रंगामध्ये घेतलं तरीही छान दिसेल, दोन रंगामध्ये आणि मल्टी कलरचे तुमच्याकडे कोणतेही कलर अवेलेबल असेल त्यात तुम्ही हे बनवू शकता. सुरुवातीला आपण मॅजिक रिंग बनवून घेणार आहोत आणि यात आपल्याला मुके खांब तयार करायचे आहेत. एक चेन तयार केली, या सर्कलमध्ये मुके खांब करून घ्यायचे. 1 2 3 4 5 6, 6 मुके खांब केले. हा लूप असा ओढून घ्यायचा आणि पहिला जो मुका खांब आहे तिथे स्लिप स्टिच करून जोडून घ्यायचं. एक चेन तयार करायची आणि तिथेच एक मुका खांब, आणखी एक तिथेच मुका खांब करून घ्यायचा. 2, पुढच्या चेनवर एकत्र 2, तिसऱ्या चेनवर एकत्र 2, चौथ्या चेनवर सुद्धा एकत्र 2, एकूण 8 मुके खांब झाले आपले. 9, 10, 11, 12. हा लूप असा ओढून घ्यायचा. पहिल्या राऊंडला आपण 6 मुके खांब केले, दुसऱ्या राऊंडला प्रत्येक मुक्या खांबावर आपण 2-2 मुके खांब तयार करून घेतले आणि हा राऊंड आपण इथे पूर्ण करून घेतला. एक चेन तयार करायची, लोकर कट करून घ्यायची आणि पहिला जो मुका खांब आहे तिथून आपण मागच्या बाजूने अशी हा लूप असा ओढून घ्यायचा. या दोन्हीची गाठ बांधून लोकर कट करून घ्यायची आहे. सुरुवातीला मी जे रंग दाखवले त्या रंगाचे मी 7ही, सुरुवातीला 6 मुके खांब आणि दुसऱ्या राऊंडला आपण 12 मुके खांब असे हे 7 राऊंड मी करून घेतले. कानातल्यासाठी 2 लागतील, बिंदी वगैरे बनवायची असेल तर बिंदीसाठी 1 लागेल, रिंग बनवणार असाल तर रिंगसाठी सुद्धा 1 लागेल. तर असे तुम्हाला किती म्हणजे काय ज्वेलरी बनवायची त्याच्यानुसार तुम्ही बनवू शकता. तर मी इथे नेकलेस दाखवणार आहे, तर नेकलेससाठी मी हे 7 आणि कानातल्यासाठी 2 म्हणजे एकूण 9 असे राऊंड तयार करून घेते. हे असे काच मिळतात, सर्वात छोटी साईज ही काचची आहे, तर हे काच आपण इथे वापरणार आहे. नवरात्रीसाठी जी ज्वेलरी वापरतात त्यात काच ड्रेसेस वगैरे वापरतात त्यात सुद्धा काच असतो. तर आपण ही छोट्या साईजची असा ग्लू लावून घेणार आहेत आणि इथे हा काच मध्यभागी असा चिकटवून घ्यायचा. तर मी हे 7 या पीसला काच चिकटवून घेते. इथे मी हे काच लावून घेतलेला, वाळायला थोडा वेळ लागेल, तर हे आपण असेच ठेवू. आणि इथे मी ही कवडी घेतलेली आहे, पांढऱ्या, फक्त पांढऱ्या रंगामध्ये सुद्धा मिळतात आणि मल्टी कलरमध्ये सुद्धा मिळतात. खूप छोटी साईज आहे याची, तर मी आज इथे ज्वेलरीसाठी वापरणार आहे. आणि अशा छोट्या छोट्या आकाराच्या आपल्याला रिंग मिळतात. तर काय करायच्या, या रिंग अशा थोडं क्रॉस करून इथे छिद्र असतं या कवडीला, त्या छिद्रात टाकून आपल्याला इथे जोडून घ्यायचे आहे फक्त हे अशा पद्धतीने.
तर मी या पूर्ण याला लावून घेते, अशा जोडून घेते. इथे मी ही गुलाबी रंगाचे कानातले करणार आहे. तुम्ही यातले कुठल्याही रंगाचे कानातले केले तरीही छान दिसतील. हे आपण थोडं वाळायला ठेवूया. इथे असा पॅड वगैरे घ्यायचा आहे जाड, म्हणजे कडक असेल असा आपल्याला याला राऊंड करायचे आहेत असे 1 2 3 असे आपण 21 राऊंड तयार करून घेणार आहोत. ही 4 प्लायची लोकर आहे. 21 राऊंड करून घेणार आहोत. 21 राऊंड केल्यानंतर काय करायचं, इथे असं थोडासा कट करून असा ग्लू लावून घ्यायचा आहे इथे आणि थोडासा तुकडा घेऊन आपण इथे याला असं राऊंडमध्ये गुंडाळून घेणार आहोत, म्हणजे हे पॅक होईल. ही एक बाजू मी करून घेतलेली आहे आणि वेणी तयार करायची, आपली साधी वेणी करायची. आपण 21 राऊंड घेतलेले आहेत, 7 त्रिक 21 म्हणजे 7 7 आपले हे लूप येतील. 7 3 वेळा करून आपली वेणी तयार करायची साधी. आणि इथे असं ग्लू लावून आपण थोडासा धागा गुंडाळून घेतला त्याला. ही एंड कॅप आहे, बऱ्याच वेळेला इथे चेन येते आणि नाही नसेल तुमच्याकडे, माझ्याकडे आता याला चेन नाही आहे, तर मी काय करते, ही I pin आपण यात फक्त अशी टाकून घेणार आहोत, म्हणजे ही इथे लॉक होईल खालच्या आतल्या बाजूने आणि इथे नंतर आपण हुक करून घेणार आहोत. तर पुन्हा आपल्याला इथे याला असा थोडासा जास्त ग्लू लावून घ्यायचा आहे आणि ही एंड कॅप जी आहे ती आता अशी टाकून व्यवस्थित फिट्ट करून घ्यायची आहे. थोडंसं आपण जास्त इथे ग्लू लावून घेतलेला आहे. याला थोडा वाळायला वेळ लागतो म्हणून मी इथे वेणी वगैरे दाखवली नाही. हे जास्तीचं कट करून मी इथे हुक तयार करून घेणार आहे. हे थोडंसं वाळल्यानंतर मग दाखवते, तोपर्यंत मी काय करून घेते, हा नेकलेसचा आपण बेस तयार केलेला आहे. हे सुद्धा आणखीन काच वाळलेले नाही आहेत, तर अशा थोड्या थोड्या अंतरावर ठेवून आपण इथे शिवून घेणार आहोत. किंवा असे रिंग असतील एक्स्ट्राच्या तर त्यासुद्धा तुम्ही इथे लावून घेऊ शकतात. इथे मी अशा पद्धतीने शिवून घेते, म्हणजे तोपर्यंत वाळेलही हे आपलं. कोणताही रंग तुम्ही तुमच्या आवडीनुसार मागे पुढे करू शकतात.
आणि जर वाटलं हे जर आपले 7 आपण जे गोल केलेले आहेत ते कमी वाटत असतील तर तुम्ही हे प्रमाण दोन्हीचं आपण मोजून घेऊन मग आपण या बाजूला असे लावून घेणार आहोत. मी इथे 7 केलेले आहेत. तर नेकलेस किती मोठा हवा, हे कानातल्यासाठी मी 2 बनवले ते सुद्धा इथे ठेवून दाखवते, पण मी इथे 7च लावून घेणार आहे. अशा पद्धतीने इथे फक्त मी शिवून घेते आणि हे झाल्यानंतर पूर्ण झाल्यानंतर दाखवते. हे कानातल्यासाठी आपल्याला हुक मिळतात. हे हुक किंवा हे असं आपल्याला जर टॉप्स ला आपण मागे फिरकी लावतो तशी जर हवी असेल तर तुम्ही दोन्हीपैकी कोणतेही लावू शकता. तर मी इथे मागच्या बाजूने फक्त ग्लू लावून इथे असं चिटकवून घेणार आहे. जर तुम्हाला वर टॉप्स हवे असतील त्या पद्धतीने तुम्ही हे असं लावून घेऊ शकता, नसेल तर तुम्ही याला हुक फक्त याला जोडून घ्यायचं आहे. इथे मी पूर्ण हार हा तयार करून घेतलेला आहे. इथे जसं म्हटले होते मी इथे शिवून घेते, पण शिवण्यापेक्षा मला या रिंगने जसं आपण इथे दाखवलं होतं मी इथे जोडताना व्यवस्थित वाटलं म्हणून मी इथे सुद्धा या रिंग जोडून घेतल्या. आणि इथे आपण I pin अशा उंच ठेवलेल्या होत्या तशाच याला फक्त कट करून थोडा फोल्ड करून ही आपली जी रेडीमेड दोरी मिळते ती याच्यात अडकवून घेतली आणि सुंदर असा हार आपला तयार आहे. इथे जर तुम्हाला वाटत असेल हे पीस घातल्यानंतर असे फोल्ड पडतात तर तुम्ही इथे मध्यभागी मी इथे थोडा थोडा ग्लू लावून घेतलेला आहे मध्यभागी दोन्हींच्या मध्ये आणि कानातलेही आपले सुंदर असे हे तयार आहेत. त्यासाठी इथे मी हे मागच्या बाजूने अशा फिरकी मिळतात ह्या फक्त इथे लावून घ्यायच्या आहेत आणि सुंदर असा आपला हार हा तयार आहे. नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कसा वाटला आजचा हा व्हिडिओ, थोडा वेगळा बनवण्याचा प्रयत्न केला नवरात्री स्पेशल, तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की मला कळवा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.